नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारा व इतिहासाच्या स्मृती जागवणारा किल्ला प्रतापगडावर मशाल महोत्सवाने उजळून निघाला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक पराक्रमाची साक्ष देणारा व इतिहासाची स्मृती जागवणारा किल्ले प्रतापगडावर शनिवारी मशाल महोत्सवाने उजळून निघाला आहे. यावर्षी कोरोनाचे निर्बंध गेल्या वर्षीच्या तुलनेत शिथिल झाल्याने भाविकांनी मनोभावे दर्शन घेत छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाला उजाळा दिला. किल्ले प्रतापगडावर भवानी मातेच्या प्रतिष्ठापनेला यावर्षी 361 वर्ष पूर्ण झाली आहेत. शनिवारी गडावरील संपूर्ण नवरात्र उत्सवाचे आयोजन श्री श्री छत्रपती राजमाता कल्पना राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाने करण्यात येते. इतिहासाची साक्षीदार असणारा प्रतापगड किल्ला शनिवारी रात्री 361 मशालीने उजळून निघाला. गडावरील भवानी मातेच्या प्रतिष्ठापनेला नवरात्र उत्सवातील चतुर्थी दिवशी 361 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने मशाल महोत्सवाचे आयोजन हस्तकला केंद्राचे प्रमुख चंद्रकांत उतेकर यांनी केले होते. गेल्या 10 वर्षापासून ही परंपरा सुरू असून यंदा या उत्सवाचे 11वे वर्ष आहे. राज्यभरातील हजारो शिवभक्तांनी कोरोनाच्या नियमांचे पालन करीत हजेरी लावली होती. 9 दिवस सकाळ संध्याकाळ देवीची पूजा तसेच गोंधळ होत असतो. 9 दिवस पुराणांचे पाठ केले जातात. चौथ्या माळे दिवशी रात्री मशाल महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. त्यानुसार शनिवारी हा मशाल महोत्सवाचे पार पडला. भवानी मातेच्या विधिवत पूजा व गोंधळ झाल्यानंतर त्या दरम्यान भाविक, मानकरी व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत मशाल महोत्सव साजरा करण्यात आला. स्थानिक तहसीलदार सुषमा चौधरी यांच्या हस्ते या महोत्सवाला प्रारंभ झाला. प्रतापगडावर सर्वत्र मंदिराभोवती विद्युत रोषणाई करण्यात आली होती. प्रज्वलित मशालीमुळे गड व परिसर उजळून निघाला होता. रात्रीचे किर्र वातावरणात मशालीचे उजेडाने अंधारात अंधारात उजळून निघालेला गड पाहण्यासाठी यावर्षी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गतवर्षी कोरोनाच्या कडक निर्बंधामुळे विनाभाविक हा सोहळा पार पाडला होता. दीपोत्सवाने संपूर्ण किल्ला उजळून निघाला होता. स्वराज्य ढोल पथकाने ढोल ताशांच्या गजरात हा कार्यक्रम पार पाडला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली होती. हा ऐतिहासिक सोहळा पाहण्यासाठी राज्यभरातील पर्यटकांसह नागरिकांनी प्रतापगडावर गर्दी केली होती. हस्तकला केंद्राचे चंद्रकांत आप्पा उतेकर, विजय हवालदार, आनंद उतेकर, संतोष जाधव, मनीष मुकावार, दिग्विजय कराडकर, जितेंद्र जुन्नरकर, प्रकाश कदम यावेळी उपस्थित राहून हा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला.
माय भवानी सामाजिक संस्था, शिवमुद्रा प्रतिष्ठान पोलादपूर व महाराष्ट्रातील अनेक इतिहासप्रेमी संस्था व प्रतापगड ग्रामस्थ यांच्या वतीने महोत्सवाचे आयोजन केले होते. मृणाल उतेकर व त्यांच्या सहकारी मित्रांनी या कार्यक्रमाची जय्यत तयारी केली होती. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.